Welcome मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, बेल प्रेस करायला विसरू नका. चला तर बघूया आज नवीन पदार्थ. तर सर्वात प्रथम अगोदर मी या शेवया घेतल्या, परंतु त्या मी अगोदर आपल्याला जास्त वेळ लागू नये म्हणून मी त्या तेल टाकून, एक चमच तेल टाकून थोड्या कढईमध्ये भाजून घेतल्या. आणि आता आपण पुढे एक चमच तेल घातला. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप पण वापरू शकता. तुमच्या पद्धतीने तुम्हाला पाहिजे तेवढं ऑइल तुम्ही टाकू शकता शेवयांच्या हिशोबाने. आणि आपण त्यासाठी लागणाऱ्या वस्तू घेतल्या आपण कांदा, टमाटर आणि मला जास्त स्पायसी करायचं नाही म्हणून मी एक मिरची घेतली हिरवी आणि कढीपत्ता, माझ्याकडे ताजा कढीपत्ता नाही आहे, वाळलेला घेतला. आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट थोडीशी घेतली मी, हळद घेतली, नंतर हा आपला होममेड मसाला घेतला आणि अजून एक बटाटा आपण किसून आणि बारीक तुकडे करून घेतले. नंतर मटार घेतला ओला सोललेला मटार आणि मीठ घेतले. चला तर मित्रांनो, तेल आता गरम झालं आहे आणि आपण आता आपल्या मॅगी बनवायला, नूडल्स बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर जिरा, थोडं जिरा टाकूया. गॅसची फ्लेम कमी ठेवायची एकदम. थोडी मोहरी पण टाका आणि त्यानंतर आपण आता कांदा घालूया. कांदा, मिरच्या, नंतर हे सर्व पदार्थ आपण यात असं फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर लसूण अद्रक पेस्ट, कढीपत्ता आणि हळदी नंतर टाकू आपण. आणि थोडंच मीठ टाका सुरुवातीला भाज्यांना मीठ लागण्यासाठी, नंतर पुन्हा आपण मीठ टाकावं लागेल. असं व्यवस्थित हलवून घ्या. एक गहू अनेक प्रकार गहू, तर गव्हापासून अनेक वस्तू, अनेक खाण्याचे पदार्थ बनवता येतात. कारण आणि गहू आपल्या शरीरासाठी, आपल्याला रोजच्या जीवनासाठी, पोळी चपाती बनवण्यासाठी मध्ये कॅल्शियम पण भरपूर असतो. आणि या सर्व भाज्या का टाकल्या की त्यापासून आपल्याला आपल्या नूडल्स पण सजवता येतील आणि नूडल्स टेस्टी लागा म्हणून. आणि या सर्व भाज्यांमध्ये वेगवेगळे विटॅमिन्स, मिनरल्स, एकदम पौष्टिक अशा सर्व भाज्या आहेत. आणि हे बघा, शिमला मिर्च पण याच्यात घालूया आणि चांगलं हलवून घ्यायचं. बघा, खूप छान वास येतोय मित्रांनो लसूण अद्रक पेस्ट टाकल्यामुळे. आपण आता याच्यावर थोडा वेळ 5 मिनिटासाठी झाकून ठेवून देऊ, म्हणजे व्यवस्थित बॉईल होतील ते सर्व वस्तू. आता कोबी चिरू आपण वरून टाकायला. कोबीने एकदम छान अशा नूडल्स तयार होतात मित्रांनो. दुकानातल्या मॅगी आणणं काही चांगलं नसतं मुलांसाठी, कारण त्या मॅगीमध्ये ते कशापासून बनवतात आणि त्या मॅगी खाणं आपल्या शरीराला, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी खूप वाईट आहे. आणि त्यापेक्षा आपल्या घरी जे उपलब्ध आहे, आपण ज्या शेवया बनवून ठेवतो वर्षभर इमर्जन्सीसाठी, नाश्त्यासाठी गोड बनवतो, तर त्याचाच वापर करून आपण त्याच्यात असं नीटनेटकं वेगवेगळ्या भाज्या टाकून आणि आपण मुलांना ते पौष्टिक पण होतं आणि मुलं आवडीने खातात. असं व्यवस्थित बनवून दिलं तर गोड खात नाही आणि त्यासाठी आपण थोडं मिरची वापरून असे भाज्यांचा वापर करून मुलांना थोडंसं व्यवस्थित बनवून दिलं ना तर मुलं एकदम आनंदाने आवडीने खातात आणि नूडल्सपासून मुक्तता मिळते. ते मॅगी आपण दुकानातल्या खायच्या नसतात आणि आपल्या मुलांना पण द्यायच्या नाही, त्या आपल्या शरीरासाठी धोकेदायक आहे. हे मी थोडे आता धुवून घेणार आहे, कारण ते धुतलेले नसतं. हे बघा, मी पाण्यातून धुवून घेते. 5 मिनिटं झाले, आता आपण बघू आपल्या भाज्या शिजल्या, बॉईल झाल्या का नाही. हे बघा, खूप छान असं वास येतोय, एकदम मस्त बॉईल झालं आहे. गॅसचा फ्लेम कमी करून द्यायचा. आणि मित्रांनो, तुम्ही याच्यात सॉस पण टोमॅटो सॉस टाकू शकता, परंतु मला टोमॅटो सॉस आवडत नाही म्हणून मी टोमॅटो टाकलाय आणि आपल्या आपल्या साध्या पद्धतीने बनवते आहे. आणि आता मित्रांनो, आपण यात हळद घालूया. हळदी घातल्याने हळदी ही टर्मरिक आयुर्वेदिक असते आणि ते एकदम जंतुनाशक असते आपल्या शरीरात. गरम असल्यामुळे आता थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये हळदी खाणं चांगलं असतं. तुम्ही रोज हळदीची मूठभर ग्लासभर पाण्यात टाकून सकाळी सकाळी कोमट पाण्यात पिऊ शकता. खूप चांगलं असतं आपल्या केसांचं निरोग वाढीसाठी, नंतर त्वचा रोगासाठी आणि आपलं सर्वच आपलं लिव्हर साफ होण्यासाठी पण हळदीची आपलं शरीर रक्त शुद्ध होत असते हळदीने. असतो ना घरी बनवलेला तो टाकू, जास्त नाही, एक चमच टाकला.
आणि व्यवस्थित असं हलवून घेतलं मी. आणि मग आपण आता मित्रांनो शेवया अगदी शिजतील असं या शेवया यामध्ये टाकायच्या आणि झाकून द्यायच्या, म्हणजे एकदम छान छान तयार होतील. आणि याच्या टेस्ट मीठ थोडं कमी झालं, जरा मीठ, तेल आणि का नाही
पाणी.
स्पायसी झाल्या
नाही मला.
हे बघा मित्रांनो, या सर्वांनी शेवया, तिखट शेवया खायला एकदम नंबर 1. आमची चिमुकली कशी खाते. Thank you for watching.